राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
काल खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमीत जाऊन अहमदनगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू प्रभू रामचंद्रांचरणी अर्पण केलेत. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये मोफत साखर वाटप केली गेली. तर या साखरेपासून लाडू बनवून बावीस जानेवारी रोजी सर्वांनी प्रभू रामचंद्रांना प्रसाद म्हणून अर्पण करावेत असं आवाहन त्यांनी केलं होतं. तर काल नगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू स्वतः खासदार सुजय विखे यांनी अयोध्येत जाऊन प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण केलेत. माता भगिनींनी इतक्या आपुलकीनं बनवलेला हा प्रसाद प्रभू रामचंद्रांच्या पुढे ठेवण्यासाठी अयोध्येत येण्याचं भाग्य मला मिळालं, याचा विशेष आनंद होतोय. माझ्या जीवनातील हा एक अविस्मरणीय क्षण आहे असं मी समजतो, असंही खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय.
आज अयोध्यामध्ये प्रभू श्री रामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला मला वाटतं अविस्मरणीय क्षण म्हणून मी हा समजतो. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी असलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी इथं यायचं भाग्य मला मिळालं. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना करतो.
मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेल्या सर्व प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण होतील, असं सांगून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्वांना सुखी समाधानी आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना प्रभू रामचंद्रांच्या चरणी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.